मित्रांनो, सुंदर असं केकलीकरांचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला घरचा साज म्हणजे चिमण्या आणि वादळ. अमित शेठ नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. पुन्हा एकदा मागच्या मैदानात ही जोडी पाहिलेली, एक नंबर केलं, आज पुन्हा एकदा ती जोडी पाहिली.
हो, धन्यवाद.
काय सांगाल या जोडीविषयी, कसं पळ आहे कसं?
नाही, दोन्ही आपली खेळावरचे बैल आहेत, शाने बैल आहेत. ज्याच्या त्याच्या जागेवरती पळतात. त्याच्यामुळं गाडीला स्टार्ट टू एंड पर्यंत चांगलं स्पीड लागतं. गाडी जुटून पळते.
आज फायनलला अटीतटीची लढत होती, त्याविषयी काय सांगाल? कारण सगळ्या गाड्या एकसारख्याच आल्या तर वर म्हणावं लागेल.
नाही, आता रान कसं होतं, थोडंसं एकर होतं रानाला, पण व्यवस्थित सगळं नियोजन असल्यामुळं आता फायनल म्हणल्यानंतर ना जो बैल पळल त्याचाच नंबर येतो. मग तो आपला असो किंवा आपल्या मित्रांचा असो, जी गाडी योग्य पळते त्याचा प्रथम प्रथम क्रमांक होतो.
बर. एक प्रकारे तुम्ही म्हटला नशीब लागतं घरची जोडी पाहायला आणि आज घरची जोडी पळते आणि गुलाल घेते म्हणावं लागेल, त्याविषयी काय सांगाल?
हो. नाही, घरची कसं आहे, आत्ताच्या चालू स्थितीमध्ये घरचा साथ पळणं खूप महत्वाचं आहे आणि हे आत्ता मैदान क्षेत्रात खूप प्रमाणात कमी प्रमाणात दिसतंय आणि ते आपल्याला परमेश्वराच्या कृपेने आपली घरची गाडी चांगली टॉप लेवलला पळते आत्ता. आणि दोन मैदान आत्ता लागोपाठ आणलेली आहे गाडी. त्याशी जोगवडीमध्ये बी एक नंबर केला आणि आज इथं चिखलीमध्ये बी एक नंबरची मानकरी झालेली.
जोगोडी मैदानात पण एक नंबर केलेला आहे या जोडी.
हो हो हो.
बर बर. प्रतिकृती दिसते आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि सोबत आहे सोन्या 50-50. काय सांगाल?
हो.
आणि तुमचा लाडका बैल?
नाही, ते काय लाडका बैल, त्याच्यामुळेच माझ्याकडे आलाय तो परत. बकासूर असो, सोन्या असो, म्हणजे आपलं जे काय आहे ते बकासूरच्या सोन्या यांच्या आशीर्वादाने चालू आहे आपलं सगळं. न करू.
आता काय सांगाल या जोडीबद्दल?
नाही, ही जोडी काय चांगली पळते आणि याच्यात सगळ्यात मोठं श्रेय जातं ते आमच्या अख्तरला आणि नवाबबाईला. दोघांची सांभाळणी टॉप लेवलला आहे, त्याच्यामुळं आपण उड्या मारतोय. नाही तर सांभाळणी व्यवस्थित नसेल, काय नसेल तर ते बैल पळू शकत नाही ना आपल्याला गुलाल भेटू शकत.
मधी
सगळं जे काही कष्ट आहे ते दोघांचं आहे याच्यामध्ये.
आणि तुम्ही म्हणला तसं आशीर्वाद आहे 100%.
हो, 100% बकासूरचा 100% आशीर्वाद आहे.
बकासूर.
त्याच्याबरोबर आज सोन्याचा बी आपल्याला त्याच्याबरोबर आशीर्वाद मिळालेला आहे आणि ते नशिबाने घ्यावं लागतं आणि त्याच्या आशीर्वादाने खूप काही आतापर्यंत मला मिळालेलं आहे आणि मिळतच चाललेलं आहे.
असंख्य बक्षिस आज कमिटीनं दिलेत, काय आनंदाचं वातावरण आहे? कारण मला वाटतं छकडा पण दिला, परत अजून बरेचसे.
नाही, हो, छकडा दिला आहे, खताची पोत याची आपली खाद्याची पोती दिलेली आहे, बकेट दिलेले आहे, ट्रॉफी दिली, जार दिलेला आहे.
खाते. हा.
म्हणजे काय सांगाल तेवढं कमी. म्हणजे त्यांनी जे म्हणले होते की आता पिकअपच घेऊन यायची एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षिसाची, लय लूट केलेली आहे त्यांनी.
आणि विशेष म्हणजे या मैदानाला पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळणार आहे, त्याविषयी काय सांगाल?
नाही, त्या लेवलचं मैदान आहे. कमिटीचं बोलायचं गेलं तर ते नियोजन एक नंबरचं नियोजन केलं होतं. जिथल्या तिथं कुठल्याही चिठ्ठ्याही पारदर्शक काढण्यात आल्या आणि पूर्ण पारदर्शक मैदान झालं. कोणावर अन्याय वगैरे झाला नाही, कोणाला दुखापत झाली नाही. चांगल्या प्रकारे पार पडलं मैदानाचं.
पुन्हा दिसेल आम्हाला हे घरचा साज?
100% घरचा साथ दिसेल.
बर.
सलग दोन मैदानं हॅट्रिक झाली, काय सांगाल म्हणजे?
दोन मैदानं चांगली गाडी पळाली की राहती, गुलाला अपेक्षा असतो. बैल पळणं महत्वाचं आहे, गाडी पळणं महत्वाचं आहे. त्याच्या मागचे आमच्या पोरांचे कष्ट सगळ्यांचे. म्हणजे
आज बकासूर आणि सोन्या हे म्हणजे मूर्ती तुम्हाला भेटली, तर बकासूर बरोबर कधी पाहणार आहे चिमण्या?
हो.
काय किती वेळ म्हणजे
येत्या काळात पळेल. मामा येतात ते उद्या माझ्याकडे वाघोलीमध्ये. मामांचं काम आहे वाघोलीमध्ये, असं काही पायऱ्यासाठी स्पेशली येत नाही येत. मामांचे आणि माझ्या घरचे संबंध आहेत, त्याच्याविषयी बी आमची थोडी बोलणी होणार आहे पायऱ्याविषयी. पण येत्या काळात नक्की बकासूर आणि चिमण्या तुम्हाला पळताना दिसेल.
म्हणजे काय अडचण येत होती म्हणजे आतापर्यंत पायऱ्याला, का एवढ्या दिवस का पायरा थांबवलेला आहे बकासूर आणि चिमण्याच्या गाडीचा?
नाही, असं काय बळवून कोणता पायरा थांबलेला नाही. शाकीर भाईनी थांबवलेला नाही, नवाब भाईनी थांबवलेला. हा पायरा आमच्या सहमतीने होणार आहे तो. आणि आमचं म्हणजे झालं तर मोठ्या मैदानातच त्या गाडीचं नियोजन होईल आणि लवकरात लवकर होईल.
म्हणजे आगामी जे मोठं मैदान येतंय फॉर्च्युनरचं, त्याच्यात धप्पा बघायला भेटू शकेल?
नाही, थोडंसं सरप्राईज बी देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी आहे सगळं नियोजनबद्ध झालं पाहिजे. ती पाठी असू, त्या गाडीवरचा ड्रायव्हर असू, हे सगळं नियोजनबद्ध करायचंय. त्याच्यामुळे थोडासा वेळ घेतोय आम्ही. मेन म्हणजे आजची जी पावती मला दिली ही बकासूरमुळेच मिळालेली.
बर.
आपले वैभव शेठ आहेत, वैभव साळुंके, त्यांनीच चिमण्यासाठी पावती दिलेली आहे.
हा. हा. बर बर बर.
आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज आपल्याला बकासूरच्या आशीर्वादाने एक नंबरचे आपण मानकरी झालेलो आहे.
सर्व समन्वय जुळून आले आज आणि लवकरच पायरा जुळणार.
सगळे सगळे म्हणजे सकाळी आमचं थोडंसं म्हणजे काय मनी नाही ध्यानी नाही.
हा.
मला म्हटले शेठ पावतीची काय अडचण, हा म्हणलं आहे. मग त्यांनी लगेच एका फोनवरती मला पावती वगैरे दिली आणि त्यांच्याच आशीर्वादाने आपला एक नंबर बी झाला.
बर. चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि असंच कायम गुलालात दिसो हीच आशा करूया. धन्यवाद.
धन्यवाद.